धन्यवाद दादा.
मध्ये ठेव, इकडे ठेव ना, इथं इथं इथे एनसीच्या वर.
तीन कुठे गेले? तीन कुठे गेले? 1 2 4 गणित नाही तुम्हाला. घालती नाही बोल, राहू दे, नको राहू दे.
FM mode. Play by USB drive.
काय ए?
आगमन झालेलं आहे. मी आई नवलादेवी प्रतिष्ठानच्या तर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो.
तो तसाच ठेवा, हा पुढे या, हा पुढे, तो तसाच राहू दे, तो नारळ तसंच राहू दे आणि हा फोडूया. काका, नारळ तसंच ठेवा, हा फोडा.
नाही नाही, तो
मी बॉल टाकला असता.
नंतर करू.
नंदकुमार वाले यांचे आमच्या cricket मंडळातर्फे जाहीर आभार मानतो. असेच आम्हाला वर्षानुवर्ष त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि हे cricket चे सामने वर्षानुवर्ष आम्ही भरावेत असा आम्हाला त्यांनी आशीर्वाद द्यावा. मंडळातर्फे त्यांनी त्यांचे आम्ही जाहीर स्वागत पण करतो, त्यांचे आभार पण मानतो. तसेच मंडळातर्फे आम्ही त्याला शाल आणि सन्मान चिन्ह देत आहोत. श्री सदाशिव सुर्वे यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे.
कोणाचा? नंदू नंदू.
नंदकुमार बने यांचा सत्कार करायचा आहे.
बरोबर आहे, अशीच घालायची. अशीच ठेवा. अशीच घाला. अशी पाठीमागे. हा. सन्मान चिन्ह द्या.
धन्यवाद दादा. तसेच वर्षानुवर्ष आलेले जे सहकार्य करत आहेत आमच्या श्री तापनकर साहेब यांचे सुद्धा आम्ही मंडळाच्या तर्फे त्यांचे जाहीर सत्कार करत आहोत. श्री जयवंत सुर्वे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
हो हो.
आता तो
हो दे पूर्ण.
तिथे
हा?
तवा आणा मग.
तसेच श्री रणजितजी खानविलकर यांच्याही ठिकाणी आम्ही मंडळातर्फे शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा आम्ही सत्कार करत आहोत. श्री जगन्नाथ सुर्वे यांना मी विनंती करतो की त्यांनी हा त्यांचा सत्कार करायचा आहे.
हा फोटो काढतोय की नाही? काढते. फोटो
त्याच्या.
दिलीपजी खानविलकर आणि सचिन खानविलकर हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाही आहेत. त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केले, त्यांचेही मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे जाहीर आभार मानत आहोत. त्यांचाही आम्ही या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सत्कार करत आहोत. सर्वप्रथम जयवंत सुर्वे. सुर्वे.
थांबा जरा, हा उभा राहून दे जरा. हा.
विकास गुरु यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा मानचिन्ह घ्यायचं आहे.
एकच घेतोय. अरे एकच घेतोय.
सूर्यकांत सुर्वे यांना मी विनंती करतो की मंडळातर्फे मानचिन्ह त्यांनी स्वीकारायचं आहे.
आई आई नवलादेवी प्रतिष्ठानतर्फे समस्त सुर्वे बंधू आणि गुरुबंधू यांनी जे cricket स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे, अक्षरशः स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि मला वाटतं ही पहिल्यांदाच आम्हाला याच्यामध्ये सहभागी करून घेतले. आम्ही त्याच्याबद्दल आम्ही बने कुटुंबीय संपूर्ण त्यांचे धन्यवाद आहोत. हा असा उपक्रम करत असताना कधीही बने परिवाराकडून कोणत्याही प्रकारची मदत लागली तुम्ही हाक मारायची, आम्ही तत्परतेने येऊ. कारण सुर्वे कुटुंब आणि हा कुसुमळे आणि बने परिवार याचा पिढ्यानपिढ्याचा संबंध आहे. त्यामुळे तुम्ही जे काय करताय हे आमच्यासाठी चुकीचं कधीच वाटणार नाही आणि आम्हाला त्याबद्दल गर्व आहे.
पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की बने परिवार तुमच्या पाठीशी सदैव हजर असेल आणि तुमचा हे असेच उपक्रम वर्षानुवर्ष चालू ठेवा, आम्हाला नक्कीच आनंद वाटेल. आणि आताही तुम्हाला शुभेच्छा देतो पुढील कार्यक्रमासाठी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
आमच्या गावचे पोलीस पाटील अपनकर साहेब यांना मी दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती तसेच नवलादेवी आईच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी फक्त आलो आहे. कारण हा जो कार्यक्रम ज्या आयोजकांनी व संपूर्ण कुसुमलेवाडी सुरेवाडी येथील ज्या कार्यकर्त्यांनी जो हा कार्यक्रम केलेला आहे, या कार्यक्रमाला माझ्या पोलीस पाटील म्हणून खूप खूप शुभेच्छा. हा कार्यक्रम करत असताना कोणतीही अडचण आली आणि पोलीस पाटील म्हणून माझी त्या ठिकाणी जी काय मदत लागेल ती कोणत्याही प्रकारची असू ती करण्यासाठी मी बांधील आहे. पुन्हा एकदा सर्वांना खूप शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री जयवंतजी खानविलकर यांना मी दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
नाही, तुमच्या या कार्यक्रमानिमित्त आम्हाला तुम्ही बोलवलं, जो काही सत्कार समारंभ केला त्याच्याबद्दल तुमचा सर्वांचा आम्ही आभारी आहे. आणि ह्या जो काय तुम्ही नवीन हा विषय चालू केलेला आहे त्याला माझ्याकडून संपूर्ण शुभेच्छा आहेत. काय अडचणी असली तर कधीही सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी तत्परतेने उभे आहोत. आणि आपलं हे जे बने कुटुंब आहे, आता उल्लेख झाला म्हणून बोलतो, आम्हाला ह्या रस्त्यासाठी आमच्या संपूर्ण गावाने आम्हाला चांगली सहकार्य मदत केलेली आहे. पण काही वेळेला हा रस्ता करताना हे का आवर्जून बोलतोय की ह्या माणसाच्या आशीर्वादांनी सपोर्टनी मला बरीचशी कामं या रस्त्याची सोपी झाली. आमच्या संपूर्ण बेनी गावातल्या सगळ्या जमीनदारांचा मी या बाबतीत आभार मानतो. म्हणजे काय निव्वळ बने साहेबांचं मानतो अशातला काय विषय नाही, पण ह्या माणसाने मला वेळोवेळी चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी पण या बने कुटुंबाचा आभार मानतो. <laughs> एवढंच, बाकी काय नाही. तुमच्या संपूर्ण या कार्यक्रमाला आमच्याकडून शुभेच्छा आहेत, एवढंच.
यांनाही विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे. बोला.
पण सवय नाही ना.
मला पण, मी पण नाही, मी आपलं काय आमच्या
आई नवलादेवी प्रतिष्ठानतर्फे तुम्ही हे जे टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे त्याला आधी आमच्याकडून सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. आणि ह्या टुर्नामेंटसाठी आज बने कुटुंबियांनी तुम्हाला जे काय सहकार्य केलं आहे ते तर खरोखर लाख मोलाचं आहे. हां, आणि हे कार्यक्रम तुमचे चांगले उत्स्फूर्त याने चांगले व्हावेत अशी आमची सगळ्यांची मनपूर्वक इच्छा आणि आमच्या शुभेच्छा.